नावीन्यपूर्ण कृषिकडे वळताना कृषी परिसंस्था बदलू नका, त्यामुळे सामाजिक समस्या निर्माण होतात. सोयाबीन, बीटी कापसाचे उत्पादन ज्या भागात होते त्या ठिकाणी शेतकरी आत्महत्यासारख्या समस्या उद्भवल्या. मात्र कोकणातील भात उत्पादन क्षेत्रात अशी समस्या नसल्याने सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून भाताचा विचार करा, असं स्पष्ट प्रतिपादन डॉ बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ संजय भावे यांनी येथे केलं आहे. प्रादेशिक कृषी संशोधन केंद्राच्या सह्याद्री अतिथीगृह सभागृहात आयोजित राज्य वार्षिक गटसभेच्या उद्घाटनापर समारंभात अध्यक्षीय मार्गदर्शन करताना ते बोलत होते. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्लीचे माजी सहाय्यक महासंचालक डॉ नारायण जांभळे, इक्रिसॅट हैदराबादचे माजी उपमहासंचालक डॉ अरविंद कुमार, डॉ बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे विस्तार शिक्षण आणि संशोधक संचालक डॉ पराग हळदणकर, कुलसचिव डॉ प्रदीप हळदवणेकर तसंच विद्यापीठाचे विस्तार परिषद सदस्य विलास म्हात्रे, सहयोगी संशोधन संचालक आणि भात विशेष तज्ज्ञ डॉ भरत वाघमोडे या ठिकाणी उपस्थित होते. डॉ भावे यांनी पुढे बोलताना पर्यावरणाच्या दृष्टीने जागरूक उपाय अंमलात आणण्यासाठी जागतिक स्तरावर विचार करा, स्थानिक पातळीवर काम करा असा सल्ला शास्त्रज्ञांना दिला. बाहेरील सुरक्षेसोबत भात उत्पादक शेतकऱ्यांची आंतरिक सुरक्षा अन्न सुरक्षेसाठी महत्त्वाची आहे असं देखील ते म्हणाले. भाताखाली जमिनीची किंमत जास्त असून शास्त्रज्ञांनी सादर केलेल्या अहवालात भात पीक गरिबीकडून समृद्धीकडे वाटचाल करत असल्याचं निरीक्षण त्यांनी नोंदवलंय. विद्यापीठाचे बियाणे कमी पडल्याने स्थानिक वाण शेतकऱ्यांकडून घेतले जातात, त्यासाठी शास्त्रज्ञांनी बीजोत्पादन वाढवण्याची गरज आहे असं देखील त्यांनी सांगितलंय. तर अन्य पिकांना ज्याप्रमाणे शासकीय स्तरावरून भरघोस सुविधा दिल्या जातात त्याच धर्तीवर भाताला राजाश्रय मिळायला हवा असं मत देखील त्यांनी मांडलंय. कृषीशी निगडीत आपल्या सर्व समस्या आपल्याला सोडवाव्या लागतील हा मुद्दा स्पष्ट करताना त्यांनी सुप्रसिद्ध गझलकार राहत इंदोरी यांचा न हम सफर न किसी हम नशी से निकलेगा, हमारे पाव का काटा हमी से निकलेगा हा शेर पेश करताच टाळ्यांचा कडकडाट झाला. डॉक्टर वाघमोडे यांच्या विशेष कार्याबद्दल त्यांनी स्वतः प्रशस्तीपत्र देत त्यांचं अभिनंदन केलंय.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.